पिंपरी चिंचवड शहर विकास आघाडीची आगामी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची बैठक पिंपरी चिंचवड शहर विकास आघाडीचे संस्थापक अध्यक्ष अभय भोर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. यावेळी उद्योजक, कामगार आणि कार्यकर्ते मूलभूत हक्क मिळवण्यासाठी निवडणुकीत उभे राहणार असल्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शहरातील वाढत्या नागरी समस्या, उद्योगांचे संरक्षण, रोजगार निर्मिती आणि स्थानिकांच्या हक्कांचे प्रश्न या बैठकीत प्रामुख्याने चर्चिले गेले. बैठकीत पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीत पिंपरी चिंचवड शहर विकास आघाडीतर्फे उमेदवार उभे राहणार असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली. शहराचा निर्णय शहरातील लोकांनी घ्यावा या हेतू यामागे आहे. प्रत्येक प्रभागात छोटे मोठे स्टार्टअप उद्योग उभारण्याची योजना आखण्यात आली. यामुळे महिलांना घराजवळ रोजगार उपलब्ध होईल. शहरातील युवक युवतींसाठी प्रत्येक भागात कौशल्य विकास केंद्र सुरू करण्यात येणार आहेत. रोजगार क्षमता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. शासनाने घेतलेल्या स्थानिकांच्या जमिनी सर्वेक्षणातील तफावत, नुकसान भरपाईतील अन्याय या सर्व विषयांवर आघाडी सक्त भूमिका मांडणार आहे. रस्ते, पाणीपुरवठा, कचरा व्यवस्थापन, वाहतूक कोंडी, सार्वजनिक सुविधा, वाढते प्रदूषण अशा मूलभूत नागरी समस्यांवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. कामगार हक्क, महिला सुरक्षा आणि ज्येष्ठ नागरिक, खेळाडूंना सुविधा यासाठी स्वतंत्र उपक्रम राबवण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला आहे. बैठकीला फुगेवाडी, दापोडी, भोसरी, दिघी, पिंपरी चिंचवड, आकुर्डी, काळेवाडी, मोशी, कासारवाडी आदी भागातील अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. आज भोसरी येथे पिंपरी चिंचवड शहर विकास आघाडी बैठक संपन्न झाली आणि येणाऱ्या आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये पिंपरी चिंचवड शहर विकास आघाडीतर्फे प्रत्येक भागामध्ये उमेदवार उभे केले जाणार आहेत. आणि मुळामध्ये आतापर्यंत पिंपरी चिंचवड भागाला बाहेरचं नेतृत्व चालवत होतं, परंतु स्थानिकांना प्राधान्य देऊन पिंपरी चिंचवडचा कारभार हा स्थानिक नेतृत्वावर चालायला पाहिजे हे एक विजन आहेच. परंतु ह्यामध्ये विशेष करून युवकांना संधी आणि महिलांना संधी, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक यांचे सुद्धा प्रतिनिधी याच्यामध्ये असणार असून परिसरातील उद्योजक, परिसरातील कामगार जे आतापर्यंत मूलभूत सुविधा असतील, कामगारांना न्याय मिळालेले नाहीये, त्यामुळे प्रत्येक क्षेत्रातला एक प्रतिनिधी विकास आघाडीतर्फे पुरस्कृत केला जाईल आणि त्याचा पूर्ण पुढील काळामध्ये शहरामध्ये जो विकास करायचा आहे तो विकास आराखडा देखील लवकरच आम्ही तुम्हाला सादर करण्यात येणार आहे. आणि पुढील काळामध्ये महानगरपालिकेची निवडणूक हे स्थानिक त्यांच्या हातामध्ये असणार असून महानगरपालिकेचा कारभार आम्हाला मुंबई, पुणे, दिल्ली इथून नको, तर इथले निर्णय महानगरपालिकेमध्येच व्हायला पाहिजेत, हा मूळ हेतू आमचा. आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये म्हणजे उद्योजकांचे प्रश्न असू दे, कामगारांचे असू दे, सर्वसामान्य नागरिकांचे असू दे आणि खेळाडूंचे देखील असू दे, म्हणजे विविध क्षेत्रामधले जे मान्यवर आहेत किंवा ज्या नागरिक आहेत, म्हणजे प्रत्येकाला रोज मूलभूत सुविधांसाठी महानगरपालिकेमध्ये चकरा माराव्या लागतात. आज रोड, रस्ते, पाणी, आरोग्य ह्या सुविधा, बस सुविधा आणि दिवसेंदिवस वाढत चाललेली वाहतूक कोंडी या समस्यांमुळे पिंपरी चिंचवड शहरातील नागरिक हा हैराण झालेला आहे आणि नक्कीच पुढील काळामध्ये पिंपरी चिंचवड शहर विकास आघाडीच्या माध्यमातून विकासाला प्रथम प्राधान्य देऊन या ठिकाणी शहराचा विकास आणि शहराचं नाव लौकिक जगभरामध्ये कसं नेलं जाईल आणि या ठिकाणी पिंपरी चिंचवड विकास आघाडीच्या माध्यमातून एक सक्षम गट निर्माण केला जाणार आहे आणि या गटाचे पूर्णतः लक्ष महानगरपालिकेच्या.